नमस्कार, माझं कोकणच्या गप्पा टप्पा ह्या कार्यक्रमामध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. कोकणामधल्या अनेक तरुणांना वेगवेगळ्या गोष्टींमध्ये आपली हौस भागवण्याची इच्छा असते. वेगवेगळ्या सोर्समधून ते स्वतःला रिप्रेझेंट करतात, स्वतःची एनर्जी वाढवतात आणि स्वतःचं एंटरटेनमेंट करून घेतात. काहींना स्विमिंग करायची सवय असते, काहींना डायव्हिंग करायची हौस असते आणि काहींना सायकलिंग करायची. सायकलिंगमध्ये एखाद्या पठ्ठ्याने समजा पंधराशे किलोमीटर सायकल चालवली हे जर तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला नक्कीच खोटं वाटेल, पण हे खरं आहे. आणि हे पूर्ण केलं आहे चिपळूणच्या डॉक्टर होऊ पाहणाऱ्या पृथ्वी पाटील यांनी. आज आपण त्यांच्याशी गप्पा मारूया. पृथ्वी, अ, स्वागत आहे तुझं माझं कोकण चॅनलमध्ये. मला सांग, अ, तुला सायकलिंगची आवड कशा प्रकारे निर्माण झालेली आहे?
सायकलिंग तर लहानपणापासून सुरूच असायचं. शाळेत जायला सायकल वापरायचो. आवड निर्माण झाली म्हणजे कोविडमध्ये जेव्हा सगळे घरी बसून होतो आपण, तेव्हा कंटाळा आला म्हणून एकदा सहज असं दिदीसोबत सायकलिंगला निघालो बाहेर.
हम्म. हम्म.
तर हा टप्पा आज गाठू, उद्या हा टप्पा गाठू, असं करत करत किलोमीटर पण वाढत गेलं आणि सायकलिंग प्रतीची आवड पण वाढत गेली.
हम्म. साधारण जेव्हा तू सायकलिंग शिकत होतास त्यावेळेला किती किलोमीटर सायकल चालवायचा सुरुवातीला?
सुरुवातीला कमीत कमी आम्ही दोन ते तीन किलोमीटर तर जायचो आणि वा काहीतरी नवीन शोधायचं आहे पुढे म्हणून ते हळूहळू पाच किलोमीटर, दहा किलोमीटर, पंधरा किलोमीटर आणि काही वेळेस तर आम्ही चिपळूणपर्यंत पण येऊन गेलो सावर्डेपासून.
हम्म. सावर्डेपासून. बरं, आता हे बी आर एम जे तू कंप्लीट केलेलं आहेस, ही नेमकी कन्सेप्ट काय आहे?
आता बी आर एमची जी कन्सेप्ट आहे ती माझ्यापेक्षा जास्त चांगले आमचे जे मनोज सर आहेत ते तुम्हाला नीट सांगतील.
सह्याद्री रँडोनियर्स या क्लबतर्फे बी आर एम म्हणजे सायकलिंगचे एक एक टप्पे गाठण्यासाठी सायकलस्वारांसाठी एक वेगवेगळे टप्पे केलेले आहेत. त्या टप्पे कसे गाठले जातात याबद्दल आपण अ, मनोज भाटवडेकर यांच्याकडून माहिती घेऊया.
बी आर एम हा एक शॉर्ट फॉर्म आहे. बी आर एमचा लाँग फॉर्म येतो ब्रेवेट द रँडोनियर्स मॉन्डिऑक्स. शंभर वर्षापूर्वी काही हौशी सायकलपटूंनी असं ठरवलं की सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत आपण किती सायकलिंग करू शकतो याची जरा एक टेस्ट घेऊया. त्याच्यामध्ये ते अंतर जवळपास दोनशे किलोमीटर त्यांनी पार केलं आणि मग स्वाभाविकपणे त्या गोष्टीची सर्वत्र प्रचार प्रसार झाल्यामुळे प्रत्येकानंच त्या अंतरावरती मेहनत घ्यायला सुरुवात केली आणि मग त्याला एक सुसूत्रता यावी आणि त्याची एक नियम नियमावली यावी म्हणून त्या हौशी मंडळींनी एक छोटंसं रूपरेषा त्याची तयार केली आणि बी आर एमचा खऱ्या अर्थानं तिथे जन्म झाला असं आपण म्हणू शकतो. पण जगामध्येही जे ज्यावेळेला सुरुवात झाली होती त्यावेळेला ह्या बी आर एम भारतात यायला मात्र दोन हजार दहाचं साल उजाडला आणि मग आपल्याकडे दोनशे, तीनशे, चारशे आणि सहाशे किलोमीटरच्या बी आर एम सुरू झाल्या. आता बी आर एमचं आपल्याकडे जे स्वरूप आहे त्याच्यामध्ये नियम नियमावली काय आहे, तर बी आर एम ही पूर्णपणे सेल्फ सपोर्टेड राईड आहे. त्याला बाहेरनं कुठली मदत घेता येत नाही.
या एका अंतराला विशिष्ट अशी वेळ दिलेली असते, जसं की दोनशे किलोमीटरसाठी तेरा तास तीस मिनटं आहे, तीनशे किलोमीटरसाठी वीस तास, चारशे किलोमीटरसाठी सत्तावीस तास आहेत आणि सहाशे किलोमीटरसाठी चाळीस तास दिलेले असतात. या समय अवधीमध्ये तुम्हाला सायकलची स्वतःची दुखणी खुपणी बघावी लागतात, जेवणखाण असेल, विश्रांती असेल, हे सगळं याच्यामध्ये पूर्ण करून तुम्हाला पुन्हा स्टार्ट पॉईंट जो आपलं ज्याला आपण एंड पॉईंट म्हणतो त्या ठिकाणी येऊन आपली नोंद करायची असते. या संपूर्ण अंतरामध्ये तुम्हाला ठिकठिकाणी चेकपॉईंट्स दिलेले असतात. या चेकपॉईंटवरती आपल्याला नोंद करायला लागते आणि जो मार्ग आखून दिलेला आहे तो मार्ग सोडून कुठेही इतरत्र जाता येत नाही. यावर्षी ज्यावेळेला सह्याद्री रँडोनेसने फाईव्ह डेज एस आरचं आयोजन केलं होतं त्यावेळेला सावर्ड्याच्या पृथ्वी पाटीलच्या रूपानं याच्यामध्ये चंचू प्रवेश कोकणातल्या रायडर्सचा झालेला आहे असं मी म्हणेन. आणि अतिशय सुंदर पद्धतीनं पृथ्वीनं हे फाईव्ह डेज एस आर पूर्ण केलेलं आहे. सह्याद्री रँडोनेसकडनं त्याचं मनपूर्वक अभिनंदन आहेच. पुढील त्याच्या प्रत्येक इव्हेंटसाठी आमच्याकडनं शुभेच्छा आहेत. धन्यवाद.
आपण ऐकलं मनोज भाटवडेकरनी सांगितलेले बी आर एमची कन्सेप्ट. आता ही कन्सेप्ट पूर्ण करण्यासाठी त्यांचं तुला कसा सपोर्ट मिळाला आणि तू स्वतःला कसं तयार केलंस?
आता एस आर व्हायचं हे तर माहीत होतं, पण ही जी फाईव्ह डेज एस आरची कन्सेप्ट होती त्याच्याबद्दल मला काहीच अंदाजा नव्हता.
हम्म.
तर सरांचा कॉल आला की असं असं आहे, तुझ्यात पोटेन्शियल आहे, तू करू शकतोस.
हम्म. हम्म.
आणि तिथून मग थोडा विचार केला, घरातल्यांशी चर्चा केली आणि म्हटलं ठीक आहे, काहीतरी वेगळं आहे, आपल्यात कॅपॅसिटी आहे तर आपण ते करून दाखवूया. आणि तिथून फाईव्ह डेज एस आर म्हणून सुरू झालं.
ही जी बी आर एम होती, ही बी आर एम करण्यासाठी कशा प्रकारे तू स्वतःला तयार केलंस आणि काय शेड्यूल असतं साधारणपणे, किती दिवसाचं शेड्यूल असतं, किती किलोमीटर सायकल चालवावी लागते?
तर आता ही five days B R M होती. सलग पाच दिवस आमचे इव्हेंट सुरूच होते कंटिन्यू. सुरुवात आमची एक नोव्हेंबरपासून झाली, सकाळी पाच वाजता कराडमधून सुरू झाली.
हम्म.
ती कराड, सातारा, लोणंद, फलटण, पंढरपूर आणि मग सोलापूरला रिटर्न पॉईंट होता.
हम्म.
सेम रूटने आम्ही रिटर्न आलो. ही एक नोव्हेंबरला सकाळी पाच वाजता सुरू झाली, ती दोन नोव्हेंबरला रात्री नऊ वाजता संपली. सहाशे किलोमीटरचा पहिला इव्हेंट होता हा.
बरं.
त्याच्यानंतर नेक्स्ट डे लगेच तीन तारखेला सकाळी आमचा दोनशे किलोमीटरचा इव्हेंट होता. तो मॉर्निंग सिक्स वाजता सुरू झाला आणि सात साडेसातपर्यंत तो संध्याकाळी एंड झाला.
हम्म.
लगेच मग चार तारखेला सकाळी पाच वाजता आमचा फोर हंड्रेड किलोमीटरचा इव्हेंट होता.
हम्म.
तो त्याचा रूट कराड, सातारा, बारामती, इंदापूर आणि सेम रूटनी रिटर्न होता.
बरं. हम्म.
तर ह्याला आम्हाला जवळपास चोवीस ते पंचवीस तास लागले. म्हणजे पाच तारखेची पहाट आमची उजाडली, सकाळी आठ वाजता ती फिनिश झाली.
हम्म.
आणि मग तसंच फाईव्ह डेजमध्ये करायचं म्हणून आमचा जो शेवटचा इव्हेंट होता थ्री हंड्रेड किलोमीटर्सचा, तो त्याच दिवशी पाच तारखेला संध्याकाळी पाच वाजता स्टार्ट झाला.
हम्म.
तो नेक्स्ट डे बारा वाजेपर्यंत एंड केला आम्ही.
बरं, म्हणजे साधारणपणे हे बी आर एम कंप्लीट करायचं असेल तर हे पाच दिवसाचं शेड्यूल कंप्लीट करायला लागतं.
फाईव्ह डेज जे एस आर आहे हे जर तुम्हाला कंप्लीट करायचं असेल तर हे सलग पाच दिवस असतं.
हं.
इथे त्यांच्या दिलेल्या टाईममध्ये प्रत्येक इव्हेंट कंप्लीट करायला लागतो.
अच्छा. हं. आता साधारणपणे अ, मला सांग, तुझी सायकल चालवण्याची जी आवड आहे ही तू सावर्डेमध्ये राहत असल्यामुळे तू अ, अ, तुझी आवड जेव्हा तुला ॲक्च्युअलमध्ये पुटअप करायची होती त्यावेळेला तू किती किती किलोमीटर कुठे कुठे जायचास?
आ, तर सुरुवातीला तर माझा एकच रूट ठरलेला असायचा, कारण लहान होतो, ट्रॅफिक कमी होतं, घरातल्यांची काळजी असायची.
हं.
तर दहिवली मार्गे गणेश खिंडपर्यंत यायचो, तिथून टर्न मारून परत सावर्डा.
हं.
मग हळूहळू मध्येच चिपळूणपर्यंत यायला लागलो. हायवेने आधी पाठवायचे नाही, कारण त्यावेळी आपलं काम पण बरंच सुरू होतं हायवेचं.
सुरू होतं, हो.
तर मग गणेश खिंडी मार्गे चिपळूण, चिपळूण रिटर्न, हे एक पन्नास पन्नास किलोमीटर व्हायचं दरवेळी.
हं. हं.
मग मध्येच कधी सुट्टी भेटली, जास्त वेळ असेल तर गणेश खिंडीतून गुहागरला जाऊन यायचो, मग ते एक शंभर किलोमीटर व्हायचं.
हं. हं.
मग हळूहळू हायवे झाला, सगळं रोड चांगला झाला, ट्रॅफिक कमी व्हायला लागलं. मग चिपळूणला हायवेने यायला लागलो, ते आपलं सवतसाड्यापर्यंत, तिथून युटर्न ते एक पन्नास किलोमीटर. मग दुसऱ्या बाजूला जायचं झालं तर संगमेश्वरपर्यंत जाऊन यायचो. आणि शंभर किलोमीटरसाठी मोस्टली खेडला जायला लागलो मग, कारण ते हायवेनी सरळ बरं पडायचं.
अच्छा. हायवेला मला सांग, हायवेनी सायकलिंग करत असताना कशा प्रकारची मनाची तयारी लागते? कारण फास्ट व्हेकल्स असतात, आजूबाजूने फार मोठ्या प्रमाणात गाड्या जात असतात, त्यांचा स्पीड किती असतो आणि आपल्याला किती स्पीड ठेवावा लागतो?
गाड्यांचा तर स्पीड कंटिन्यू त्यांचा फास्टच असतो, तर आपल्याला पूर्ण लक्ष रस्त्यावर ठेवावं लागतं.
हं.
थोडं पण इकडे तिकडे झाले तर चालत नाही.
हं.
आणि आपण आपल्या ह्यानी कंटिन्यू कॉन्स्टंट जात राहायचं, फक्त लक्ष ठेवायचं की कुठून काय आपल्यावर आदळ आपट होत नाही आहे.
हं.
आणि एका नॉर्मली वीस पंचवीसच्या स्पीडनी जात राहायचं.
अ, पुन्हा एकदा आपण बी आर एमकडे वळूया. बी आर एम कंप्लीट करा करण्याच्या हेतून जेव्हा तू तिकडे गेलास त्यावेळेला अ, काय काय सोबत ठेवावं लागतं आणि त्या अ, जे ऑर्गनायझर असतात त्यांच्याकडून काय सपोर्ट मिळतो?
बी आर एमची तयारी करायची म्हटलं तर तुम्हाला तुमची सायकल आधी चेक करावी लागते.
हं.
टायर्स नीट आहेत ना, ट्यूब्स, हवा, प्लस चेनचं ल्युब्रिकेशन, चेनमध्ये ऑइल कंटिन्यू टाकत राहावं लागतं.
हं.
आणि एक मनाचा आधार लागतो आपल्याला.
हं.
जरी आपल्यासोबत दुसरा एखादा रायडर असेल तरी ऑर्गनायझर्स त्या ह्याच्यावर कुठेतरी असतातच.
हं.
तो एक सपोर्ट राहतो की हा की कोणतरी आपल्यासोबत आहे, म्हणून मेंटली तेवढं आपलं वीक नाही होत.
हं.
आणि बाकीचं पंचर किट किंवा न्यूट्रिशन वगैरे जे हायड्रेशन लागतं ते आपल्यासोबत कंटिन्यू असतंच.
पंक्चर किटवरनं सुचलं, समजा हायवेवरून आपण जातोय आणि समजा एखाद्या वेळेस आपली सायकल पंक्चर झाली तर किती वेळ मिळतो आणि त्याचं रिपेअरिंग कोणी करायचं असतं?
आता ह्या B R M self supported ride असल्यामुळे हे आपणच करावं लागतं.
हं.
आपल्यासोबत जे इतर रायडर असतात ते आपली मदत करू शकतात. आणि पंचर काढणं हे सायकलिस्टला यायलाच पाहिजे, कारण कधीही कुठेही त्याची गरज पडू लागते.
बरं. हं.
आता आमच्या किटमध्ये एक छोटा पंप असतो जो आम्ही कंटिन्यू कॅरी करतो, त्यामुळे हवा भरायचा पण प्रश्न येत नाही.
हं.
आणि ते ह्याच्यामध्ये होऊन जातं सायकलिंग करताना. वेळ आता जेवढ्या लवकरात लवकर तुम्ही पंक्चर काढाल तेवढं चांगलं असतं, कारण मग तेवढं तुम्ही अंतर पुढे लवकर गाठू शकता.
हं. ही सगळी झाली बी आर एमची तयारी. अ, मला सांग, आता ही बी आर एमची तयारी करण्यासाठी तुला घरातून कशा प्रकारचा सपोर्ट होता?
आ, घरातल्यांचा सपोर्ट तर कायम होताच.
हं.
तर त्यांनी मला दरवेळी विचारलं की तुला काय पाहिजे. मी त्यांना सांगितलं, ह्या ही यादी दिली की एक जर्सी नवीन पाहिजे, शॉर्ट्स, हायड्रेशनसाठी हे न्यूट्रिशन लागणार आहेत.
हं.
त्यांनी ते लगेच मागवून दिले आणि एक मोजक्या पाच दिवसात ते आलं आणि तयारी माझी सुरू झाली.
बरं. आता सर्वात आमच्या प्रेक्षकांना पडणारे प्रश्नांपैकी एक प्रश्न विचारतो. साधारणपणे तू जी सायकल चालवतोस त्या सायकलची कॉस्ट किती असते?
आता माझी जी सायकल आहे ती आर सी हंड्रेड आहे, ट्रायबनची, डिकॅथलॉनमधून घेतलेली.
हं, हं.
तिची cost around thirty to thirty six thousand आहे.
बरं. काय स्पेशालिटी असते साधारण सायकल आणि ह्या या सायकलमध्ये?
ह्या सायकलचे टायर्स जे असतात आपण बघितले, आपल्या नॉर्मल सायकलपेक्षा बारीक असतात.
हं.
त्याच्यामुळे ती जर स्पीड वाढतो, प्लस तुमचे एरो बार्स असतात, म्हणजे आपला नॉर्मल बार जो असतो त्याच्यावरती आपल्याला कंटिन्यू एकाच पोझिशनमध्ये पकडून ठेवावं लागतं.
हं. हं.
पण आमचा जो ड्रॉप बार असतो त्याच्यामध्ये तुम्ही मध्ये पकडू शकता, गिअर्सवर पकडू शकता आणि आरामासाठी खाली पण पकडू शकता.
हं. हं.
तशा तीन पोझिशन्स भेटतात, हातावर प्रेशर वेगवेगळ्या जागेवर पडतं, त्यामुळे लाँग रूटला त्याचा कम्फर्ट खूप भेटतो.
हं. अ, परत एकदा बी आर एमकडे जाऊया. बी आर एम कंप्लीट जेव्हा होते त्यावेळेला म्हणजे तुला माहीत असतं की आपल्या आपलं आपण सोबत जेव्हा कराडवरून सोलापूरला निघालो आणि सोलापूरवरून पुन्हा कराडला येतोय, त्यावेळेला आपल्यासोबत किती कंटेस्टंट असतात किंवा किती जणं असतात, किती किती जणांनी भाग घेतलेला होता तेव्हा?
आता प्रत्येक इव्हेंटला वेगवेगळे रजिस्ट्रेशन्स होते. पहिलं सहाशेचं ते झालं तेव्हा आमच्यासोबत आठ जण होतो आम्ही. सुरुवात केली, प्रत्येकजण आपापल्या स्पीडने जात होतं. माझ्यासोबत साताऱ्याचे संतोष येड शेडगे म्हणून होते सर.
हं.
आम्ही कंटिन्यू होतो एकत्र. माझे सायकलच्या मध्ये इश्यूज झाले, त्यांचे पंक्चर झाले, तेव्हा आम्ही एकामेकांना सपोर्ट केला. आणि असं कोणतरी असलं आपल्यासोबत की आपल्याला मेंटली खूप आधार भेटतो.
बरोबर. दुसरा एक विषय, समजा आपण सायकलिंग करतोय, सोलापूरपर्यंत गेलोय, सोलापूरवरनं परत येतोय, या कालावधीमध्ये चेक पॉईंट्स त्यांचे असतात का कुठे, की त्यांचं नोटीस करणार कोणी असतं का, मॉनिटरिंग करणार कोणी असतं का?
ऑर्गनायझर जे असतात त्यांचे प्रत्येक अंतरावर चेक पॉईंट्स असतात की आणि त्याचा दिले दिलेला टाईम असतो.
हं.
त्या टाईमच्या आतमध्ये तुम्ही चेक पॉईंटवर घ्यायचा, तिथे सही शिक्का द्यायचा की हा की तुम्ही तिथे येऊन गेलात म्हणून.
हं, हं.
आणि त्याचं बरं पडतं कारण तुम्हाला पुढचं अंतर त्या वेळेमध्ये तुम्ही कवर करता.
बरं. जो प्रश्न सुरुवातीला विचारला जातो तो आपण आता शेवटी विचारूया की तू नेमकं आता कोणत्या प्रोफेशनमध्ये आहेस?
आत्ता माझी बारावी झाले, नीटची एक्झाम दिलेली आणि माझं admission first year M B B S college B K L Walawalkar रत्नागिरीला झाले, डेरवण.
हं. हं. बरं, म्हणजे काही वर्षानंतर तू डॉक्टर होणार.
हो.
बरं.
अ, जाता जाता एक शेवटचा प्रश्न, तुझ्यासारखे जे अ, बरेच जण आहेत की ज्यांना सायकलिंग करायचं आहे, ज्यांना अ, फार सकाळी लवकर उठायचा कंटाळा येतो साधारणपणे, तर त्यांना किंवा इतर ज्यांना जे आता तुझ्याबरोबर सायकलिंग करतात त्यांना काय मेसेज देशील तुझ्याकडून?
आता टाईमचा जर प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला जेव्हा टाईम भेटेल तेव्हा तुम्ही सायकलिंग करा. जर तुम्ही ऑफिसला जात असाल किंवा कॉलेजला जात असाल त्या टाईममध्ये सायकलने जावा, गाडीच्या जागेवर सायकल यूज करा.
हं.
किंवा मग संध्याकाळचं तुम्ही ऑफिसमधून आलात, थोड्या वेळ, जास्त नाही जायचं, आपण सुरुवात पाच किलोमीटरपासून करू. ते एकदा आवड निर्माण झाली की वेळ आपोआप निघतो.
बरं. अ, चिपळूण सायकलिंग क्लब या वेड्या लोकांची संस्था आहे. या संस्थेमधून अनेक जणांनी मोठमोठे पराक्रम केल्यासारखे प्रकार आपण गेल्या अनेक वर्षांमध्ये आप माझं कोकणच्या माध्यमातून आपण बघितलेले आहेत. कोणी बी आर एम केलेलं आहे, कोणी त्याच्या पुढचं एस आर केलेलं आहे. अ, चिपळूण सायकलिंग क्लबतर्फे कुंभारलीचा राजा नावाची एक अ, स्पर्धा असते, ते दे ती देखील महाराष्ट्रभरामध्ये प्रसिद्ध झाला झालेली आहे. आज कोकणातल्या पृथ्वी पाटीलने बी आर एम कंप्लीट केल्यानंतर त्याच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय. आमच्याकडूनही तुला भावी वाटचालीसाठी शुभेच्छा.
Thank you.
धन्यवाद. माझं कोकणच्या माध्यमातून आपण अनेकांना व्यासपीठ देत असतो. एखादी अचीवमेंट झाल्यानंतर माझे कोकणच्या माध्यमातून आपण त्यांना प्रेक्षकांसमोर आणत असतो. तुमच्याकडून देखील अशी कोणती अ, अभिमानास्पद घटना घडली असेल तर आमच्याशी नक्की संपर्क करा. आता वेळ झालेली आहे थांबण्याची. व्हिडिओ जर्नलिस्ट सन्या दबडेसह महेंद्र कासेकर, माझे कोकण, चिपळूण.